नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तर आज आपण मस्त सुटसुटीत आणि मऊ अशी खिचडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. बऱ्याचदा काय होतं, काहींचं तांदूळ भिजवत घालताना पाणी जास्त होतं किंवा कमी होतं, ती बनवताना त्याचा लगदाच होतो. तर या सगळ्या चुका टाळण्यासाठी मी व्हिडिओमध्ये काही टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अगदी मोकळी सुटसुटीत होते हे पाहू शकता. तर तांदूळमध्ये पाणी किती घालायचं, त्याचं प्रमाण किती ठेवायचं, केव्हा घालायचं भिजण्यासाठी, ते सगळं या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर रेसिपी सुरू करण्या अगोदर आपल्या चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला सुरुवात करूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, तांदूळ स्वच्छ धुवून भिजत ठेवायचं आहे. एक कमीत कमी 6 ते 7 तासभर तांदूळ भिजले पाहिजे. त्यामुळे जर सकाळी करायचे असेल तर रात्रीच आपण भिजत घालू शकतो. तर या इथे आता आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात आणि त्याच्यामध्ये किती पाणी ओतायचं आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. स्वच्छ धुवून घेतले मी 2 पाण्याने. आता यामध्ये पाहू शकता कितपत तांदळाच्या वरती पाणी ठेवायचं, हे पाहू शकता. जवळजवळ अर्धा इंच आपलं तांदळाच्या वरती पाणी ठेवायचं, हे पाहू शकता. तर आता हे आपण 6 ते 7 तासभर साईडला ठेवून देऊयात. तर एक 7 तासानंतर आपण पाहूयात आता आपले दाणे साबुदाण्याचे किती फुगलेत आणि मोकळी मोकळी झाले की नाही. तर हे पाहू शकता अगदी मोकळे मोकळे दाणे झालेत आणि खूप छान असे भिजलेत. मी तुम्हाला दाखवते. तर पाण्याचं प्रमाण अगदी व्यवस्थित टाकलं आपण तर दाणे एकदम छान फुलतात, अगदी चिवट होत नाही आणि छान असे भिजलेले आहेत आपले. तर आपल्याला आता तयारी करायची आहे खिचडी बनवायची. त्यासाठी इथे मी थोडासा शेंगदाण्याचा कूट घालते. तर शेंगदाण्याचा कूट पूर्णपणे तुमच्या आवडीने घालू शकता. तर पहिल्यांदा आपण शेंगदाण्याचा कूट घालून असं मिक्स करायचं, जेणेकरून खिचडी जी आहे ती मोकळी मोकळी होते. तर इथे मी एक बटाटा मोठ्या साईजचा उकडून घेतला होता, त्याचे साल काढून असे काप करून घेतलेत आणि एक मिरची जी आहे ती हिरवी मिरची काप करून घेतलेली आहे छोटी. पसरट पॅन घेतला आहे मी, त्यामध्ये 1 चमचा तूप घातलेला आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली मिरची घालून घ्यायची आणि सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला बटाटा जो आहे तो व्यवस्थित असा थोडासा वाफवून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ पण घालायचं आहे, त्यामुळे बटाट्याला चव छान येते. तर बटाटा आपण छानपैकी परतून घेऊयात. तर बटाटा तुम्ही असाच कच्चा पण छोटे छोटे काप करून परतून घेऊन त्याच्यामध्ये खिचडीत घालू शकता. तर थोडंसं मीठ घातले आणि थोडंसं लालसर कलर येईपर्यंत आपण बटाट्याला परतून घेऊयात. तर आता बटाटा छानपैकी आपला परतून झाला, आता काढून घेऊयात आणि त्यामध्येच आपल्याला खिचडी बनवायचं आहे. तर खिचडी बनवताना एक लक्षात ठेवायचं की आपल्याला ज्या भांड्यामध्ये बनवायचं ते भांडं थोडंसं मोठं असलं पाहिजे, जेणेकरून खिचडी बाजूला सांडली जात नाही आणि व्यवस्थित अशी हलवता येते आपल्याला. तर यामध्ये मी बटाटा काढल्यानंतर तूप घातले आणि आता याच्यामध्ये आपल्याला तांदूळ भिजवलेले जे आहेत ते घालून घ्यायचे. तर ज्यावेळी आपण त्याच्यामध्ये घालतो त्याच्या अगोदरच आपण शेंगदाण्याचं कूट त्यामध्ये मिक्स केला तर तांदूळ असे मोकळे मोकळे होतात. तर इथे मी मिरची पावडर घातली आहे, चवीनुसार मीठ घातले. जर का तुम्हाला हिरवी मिरची घालायची असेल तर तुम्ही ते पहिल्यांदाच तेलामध्ये किंवा तुपामध्ये परतून घेऊ शकता. तर आता ही छानपैकी आपण अशीच हलवत राहायची, जोपर्यंत त्याचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत, आपल्याला शिजल्यासारखी वाटत नाही तोपर्यंत. तर याला मध्ये आपण असंच हलवत राहायचं आहे, कारण की ती खाली लागू नये म्हणून. तर हे पाहू शकता एक 12 ते 13 मिनिटानंतर आपली खिचडी जी आहे ती आपली अशी मोकळी मोकळी झाली आणि असं शिजल्यासारखी वाटते. शिजल्यासारखी म्हणजे आपल्याला दाणे जे आहेत त्याचे ते पांढरे राहिलेले नाही आहे. तर यामध्ये आता बटाटा घालून घ्यायचा आणि थोडासा पुन्हा एकदा शेंगदाण्याचा कूट घालायचा, जेणेकरून ते बटाटे असे मोकळे मोकळे होतील त्याच्यामध्ये. आता पुन्हा एकदा छानपैकी 2 मिनिटभर परतून घ्यायचं, म्हणजे गरम करून घ्यायची खिचडी. आणि हे पाहू शकता तुम्ही अगदी मोकळी सुटसुटीत झाली आहे मोत्याच्या दाण्यासारखी. तर लक्षात ठेवायचं नेहमी आपण जेव्हा तांदूळ भिजवायला घालायचे आपल्याला तेव्हा ते पाणी किती ठेवायचं ते पूर्णपणे मी तुम्हाला दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये. आणि मग अशी आपली मोकळी सुटसुटीत खिचडी तयार होते, त्याचा डिचका होत नाही असा. तर या इथे आपली खिचडी तयार झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता किती मोकळी सुटसुटीत झाली आहे ते आणि चवीलाही खूप छान लागते. नक्की या पद्धतीने बनवा. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नंतर बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळत जाईल. चला पुन्हा भेटूया असेच एका छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.